सर्वव्याप्येकचिद्रूप स्वरूपाय परात्मने स्वोपलब्धिप्रसिद्धाय ज्ञानानंदात्मने नमः. 116 गाथा देशना 240 पानावर 116 गाथेची टीका आहे. तद्यथा
तत् यथा.
अथ नरनारकादिपर्यायाः कर्माधीनत्वेन विनश्वरत्वात् इति शुद्धनिश्चयनयेन जीवस्वरूपं न भवति इति भेदभावनां कथयति. नंतर नरनारकादी पर्याय कर्माधीनपणाने विनश्वर असल्यामुळे अशा प्रकारे शुद्ध निश्चयनयाने जीवाचं स्वरूप नाही अशी भेदभावना सांगतात.
क्षणिक आहे.
नरणा ए सोत्ती नत्थि कोई नणत्थि किरिया सहावणिवत्ता किरिया हि नत्थि अफला धम्मो जदि निफलो परमो.
अशी कोणती क्रिया नाही की जी स्वभावाने रचलेली आहे. क्रिया अफल नाही म्हणजे धर्मातली क्रिया अफल नाही म्हणजे सफल आहे.
धम्मो जदि निफलो परमो.
आणि धर्म परमधर्म कसा आहे?
यदि परम धर्म अफल है तो क्रिया अवश्य अफल नहीं है.
परमधर्म निष्फल है.
यदि परम धर्म अफल है तो क्रिया अवश्य अफल नहीं है. अर्थात एक वीतराग भाव ही मनुष्यादि पर्याय रूप फल उत्पन्न नहीं करती. राग द्वेषमय क्रिया तो अवश्य वह फल उत्पन्न करती है.
रागद्वेष
रागद्वेषमय क्रिया तो अवश्य वह फल उत्पन्न करती है.
वह पद फल उत्पन्न करते.
फल.
म्हणजे आता कसं घ्यायचं आहे की जे रागद्वेष भाव आहेत त्यांनी त्याचं त्याचं कार्य दिसलं, त्याची क्रिया उत्पन्न झाली आणि जो शुद्ध उपयोग आहे त्याचं कार्य अतिंद्रिय आनंदाला प्राप्त झालं. होतो म्हणजेच धर्माच्या क्रियेचं फळ आनंदाची प्राप्ती झाली.
टंकोत्कीर्ण ज्ञायक एक स्वभाव परमात्मद्रव्यवत् संसारे मनुष्यादिपर्यायेषु मध्ये सर्वदा एव एषः एकरूपः एव नित्यः कः अपि नास्ति.
मग टाकीचे घाव घालून मूर्ती बनवत असताना त्याला जर कोणी असं पटकन मिटून टाकायचं म्हटलं तर मिटून टाकता येते का? येत नाही. म्हणजे ती टंकोत्कीर्ण म्हणजे टाकीचे घाव घालून जी मूर्ती तयार झाली ती मूर्ती कशी आहे?
जास्त शाश्वत आहे, यासाठी टंकोत्कीर्ण शब्द आला.
या हम्म.
आणि अशा रीतीने आपला स्वभाव आत्म्याचा कसा आहे, टंकोत्कीर्ण, म्हणजे आपला ज्ञानदर्शन स्वभाव शाश्वत आहे आणि त्याला टंकोत्कीर्ण म्हटलं. पण टंकोत्कीर्णाचा अर्थ आपल्या कोणी टाकीचे घाव घालून आपल्याला तयार केला असा अर्थ नाही.
जा आतमध्ये, समोर बसा, स्वामी.
मग आपल्यामध्ये आपले अनंत गुण आहेत आणि आपल्यामध्ये आपला ज्ञानदर्शन स्वभाव सदैव आहे. आणि असा आपला ज्ञानदर्शन स्वभाव आपण जाणला तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. मग आपण सारखं प्रयोग करतो का ज्ञानदर्शन स्वभावाला जाणायचा? आत्ता बाहेरनं आलो, येताना मी चालणारा नाही जाणणार आहे, खाताना मी खाणारा नाही जाणणार आहे, असं आपण हे जर आतमध्ये प्रॅक्टिकल केलं तर आपल्याला धर्म समजून उपयोग आहे. आता नुसतं सगळेजण करतात धर्म, साधू होतात, मला पण साधू व्हायचं आहे, फक्त भाव केले, पण आतमध्ये अनुभूती घेतली नाही तर काही उपयोग नाही. जसं आता हे भिंत आहे म्हटलं, भिंत म्हणावं लागत नाही, लगेच जाणीव होत आहे. फरशी आहे, फरशी म्हणावं लागत नाही, जाणीव होत आहे. मग तसं मी माझा ज्ञानमय जीव आहे असं आपण जाणीव केली तर आपलं सगळं बरोबर आहे, आणि जाणीव केली नाही तर आपलं काही बरोबर नाही. म्हणून आपल्याला हे संस्कार करायचे आहेत अनुभूतीचे, आणि अनुभूतीचे संस्कार केले तर त्याचे विकल्पाच्या भूमिकेतली चर्या करेक्टच असते. आता किती महाराजांच्या सहवासात साधू येत होते आणि मग सुरुवातीला महाराजांना वाटायचं की त्यांना चतुर्थ गुणस्थानात अनुभूती होती, समजावून सांगावं. मग महाराज पण जायचे आणि आता त्या आदिनाथ मंदिरातनं कासार मंदिरात आले आणि हे साधू काय म्हणतात, आम्हाला इकडलं दर्शन करायचं तिकडलं करायचं, आणि पळून जायचे. आणि मग शेवटी महाराजांना इतकं वैराग्य झालं की म्हणाले, याच्या पुढं जर कोणी मला विचारायला आलं तरच मी सांगणार, मी होऊन कोणाला सांगणार नाही आता.
शिकवणार. आम्हा दिसतात का?
कारण सांगायला गेलं तरी पण ऐकून घ्यायची तयारी नाही, आणि ऐकून घ्यायची तयारी नाही म्हटल्यानंतर कशाला कोणाच्या मागं लागायचं आहे.
इथं बसा.
मग आपल्याच ऐकून घ्यायची तयारी आहे का? ऐकून फक्त घेणार आणि परत चुका करणार. खरे देवशास्त्र गुरुचं आपल्याला काय करायचं आहे की खरे देवशास्त्र गुरु सेवन आते की, आणि आपण खोटे देवशास्त्र गुरूंच्या नादी लागलो तर काय झालं की आपल्याला दुःखाची प्राप्ती झाली.
बघा आधी.
आणि आपल्याला सगळे आता काय भेटतात ते सगळे बहुलतेने चतुर्थ गुणस्थानात मानत नाहीत किंवा चष्मा परिग्रह मानत नाहीत, आणि चष्मा असला तरी चालतो, आणि आपण त्यांना अनुमोदना दिली तर तिथं काय झालं की आपल्याला खऱ्या देवशास्त्र गुरूचा बहुमान आला नाही. आणि काय आपण आशेने, भयाने, स्नेहाने आणि गारव अष्टपोड वाचून काढायचं, त्यात त्यांनी दिलं आहे. आशेने गेलो काही मिळेल तिथं म्हणून, स्नेहाने गेलो किंवा गारव, गारव म्हणजे
लो गर्वच गर्व.
मान मिळतोय,
गारव म्हणजे मान नाही,
गर्वच.
तीन गारव आहेत ना,
हो की ऋद्धी गारव, सातगारव आणि
ऋद्धी गारव, सात गारव आणि ऋद्धी गारव, शब्दगारव आणि सातगारव.
हं.
तर सात म्हणजे त्या सुखामध्ये मोठेपणा मानतो तो सातगारव झाला.
हं. 7 बरोबर. हं.
वृद्धीत मोठेपणा मानतो तो ऋद्धी गारव झाला.
हं.
शब्दात मोठेपणा मानतो तर शब्दगारव.
हं.
मग अशा ते गारवाने गेलो म्हणजे आशेने, भयाने, स्नेहाने आणि गारवाने गेलो तरीसुद्धा आपल्याला काय लागला? दोष लागला. म्हणून मला खरे देवशास्त्र गुरुच भजायचे आहेत, खोटे देवशास्त्र गुरु भजायचं नाहीच. मग इतकं जर आपण कट्टर राहिलो तर आपल्याला काय आहे, खरा धर्म समजला. आणि आपण काही नाही, सगळे करतात म्हणून आपण पण करू लागलो चुका, तर काय झालं की आपल्याला सगळे काय लागणार, दोषच लागणार. म्हणून आम्हाला दोष करायचे नाही. दोष केले तर एका जन्मासाठी नाही आपल्याला, आपण बिघडलो तर आपण जेव्हा साधू होणार तेव्हा आपण सुद्धा तसलेच सगळे दोष करणार आणि त्यात आनंद मानणार. म्हणजेच आपल्याला करेक्ट शुद्धचर्या पाळता येणार नाही आहे. म्हणून आपण लक्षात काय घ्यायचं आहे की जर आम्ही व्यवस्थित राहिलो तरच आम्हाला हे बरोबर आहे, त्याला प्राप्त झाला.
डायरीत नोंद होती. डायरीत नोंद होती महाराजांच्या. जा बसा बसा. दृष्टी अधू होत आहे. आहारात अंतराय नीट कळत नाही. साधना करायला हवी. चष्मा परिग्रह नको. साधना करीत आहे. इत्यादी वाचून माझे डोळे भरून आले. या पंचम काळात चष्म्याचाही परिग्रह न बाळगणारे आदर्श गुरु असावेत हे आमचेच भाग्य. लीलावती जैन.
म्हणजे चष्मा सुद्धा परिग्रहच आहे ना. चष्मा परिग्रह जर आपण वापरू लागलो म्हणजे आरिका आणि मुनी हे महाव्रती आहेत, महाव्रतीत त्यांना चष्मा चालत नाही. आता आपल्याकडे इथे गावात साधू सगळे काय करतात, मुनी असो आरिका असो चष्मा लावतात आणि आपण त्यांना जाऊन पाया पडतो. आपल्याला दोष लागतो की लागत नाही. म्हणजे कसं चाललंय सगळं आता, रूढीने चाललंय सगळं. आणि आपल्याला आत्ता करताना चूक बरी वाटते, पण मग पुढं आपण साधू झाल्यावर आपल्याला पण काय वाटतंय, एवढंच घेतलं तेवढंच घेतलं, काय आता परिग्रह, त्याला काय आपल्याला बिघडत नाही असं आपण म्हणू लागलो, तरीसुद्धा काय झालं, चुकलं. तर थोडासुद्धा परिग्रह चालत नाही. आणि हे जर आपल्याला कळलं तर आपल्याला काय आहे की सफलता आली. म्हणून काल महाराजांचे एक दोन लेख वाचले होते रेवतीताईंचे वगैरे, छान आहेत, वाचून काढा सगळेजण. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी कसं दिलं आहे महाराजांचं वर्णन चांगलं दिलं आहे. म्हणजे आपल्याला आपण जवळ असतो पण आपल्याला त्याची इतकी महत्ता नसते.
आज नारकरांचं वाचलेलं, त्याच्यामध्ये संलेखनेविषयी छान लिहिलं त्यांनी. 1955 साली शांतिसागर महाराजांच्या यमसल्लेखनाच्या दर्शनाच्या प्रसंगी कुंथलगिरीच्या पहाडावर दर्शनाची गर्दी झाली होती.
पहाडाच्या पायथ्यापासून रांगेतून वर यावे लागत असे व लागलीच अल्पकाळ दर्शन घेऊन रांगेतून बाहेर पडावे लागत असे. दर्शनाचे समाधान होत नसे. म्हणून निदान अधिक वेळा दर्शन घडण्यासाठी पुन्हा पुन्हा रांगेत उभे राहून अधिक वेळ श्रम करून पुन्हा दर्शन घेणे, याप्रमाणे अवघ्या 15 वर्षाच्या SSCच्या विद्यार्थ्याने म्हणजे चंद्रकांत असे 7-8 वेळा दर्शन घेतले. त्यावेळी शास्त्र अभ्यास नसला तरी जीवभावशास्त्र व करणानुयोग कर्मसिद्धांतशास्त्र उत्कटतेसाठी जे सांगत असते त्याप्रमाणे त्या बालक जीवाने सर्व परिणाम केले. समोर दिसणारे हे संलेखना प्रकरण जर वस्तुविज्ञानानुसार खरे असेल तर याचा निर्भयपणे स्वीकार करायला पाहिजे. त्याचा हा पुण्यशाली विशुद्ध परिणाम ह्याच आयुष्यातील जीवनात दिव्य उदय होऊन मूळ वस्तुविज्ञानाच्या पकडीतून भेदविज्ञानाने साधणारे होते. अबद्ध आत्म्याच्या ध्यानाने होणारे एकत्व विभक्त भाव शुद्ध भाव प्रगट करणारा व बद्ध शरीरात मरणप्राय क्लेशकारी अवस्था असताना सुद्धा त्यापासून भिन्नत्वाचे भाव अनुभवण्याचा पुरुषार्थ केला तो यमसल्लेखनापूर्वक समाधी मरणपर्यंत साधणाऱ्या साधनेत यशस्वी ठरला.
त्यांनी जशी संलेखना साधली तसं आपल्या पण जीवनात आपण शुद्ध पद्धतीने साधणार असे भाव करायचा. नाहीतर काय नाही, महाराजांचं छान झालं छान झालं छान झालं म्हणून फक्त आपण त्यांचा गौरव करतो, पण माझ्या जीवनात मी त्यातनं काय घ्यायचं, मी सुद्धा असंच साधेन, हे जर भाव असतील तर उपयोग आहे. म्हणून आपल्याला इतकं आतमध्ये स्वभावाची रुची लागली पाहिजे की हा मी चिदानंद म्हणून चालता बोलता बसता उठता जाणीव केली, जाणीव केली तरच आपण काय करू शकतो, धर्म करू शकतो. आणि जाणीव केली नाही तर आपल्या जीवनात धर्म उतरणार नाही. म्हणून आपल्याला कोणतीही शरीराची क्रिया चालली तरी स्वतःत काय आहे, हा माझा टंकोत्कीर्ण, टंकोत्कीर्ण म्हणजे शाश्वत ध्रुव स्वभाव माझ्यामध्ये सदैव आहेच. आणि त्या स्वभावाला मी जाणलं तर मला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि मी माझ्या स्वभावाला जाणलं नाही तर मला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. बघा जरा शरीराला काय झालं की आपल्याला काय वाटतं, मला झालं, मला वेदना होतात, मला असं होतं आहे, मला तसं होतं आहे, किती आपण विकल्प करतो. आणि तेच आता काय ज्ञान झालं, शरीराला वेदना होतात, मी शरीरापासून भिन्न काय आहे जाणणार आहे. शरीर फक्त ऑब्जेक्ट आहे, मी आहे, मी जाणणारा त्यापासून कसं आहे, भिन्न आहे.
बापरे, आता उठू का इथनं?
आणि असं आपण आपल्या जाणणं जाणणं स्वभावाला जाणू लागलो तर आपली सगळी दुर्दशा संपली. म्हणून मी प्रत्येक क्षणी न्यावे काही, मला आपल्या द्रव्याचा फरक गरजच नाही. मी माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणण्यासाठी काय करेन? सारखं आतमध्ये दृष्टी लावेल. करतो का आपण प्रॅक्टिकल? प्रॅक्टिकल आपण करतो का? जाणार नाही, खाणार नाही, जाणणार नाही.
1972 साली बाहुबली मूर्तीच्या प्रतिष्ठापनेच्या वेळी कुंथलगिरीमध्ये महाराजांनी असं म्हणलं, खरा जैन धर्म या विषयावर मी भाषण देऊ का? असं तिथं असणाऱ्या कुठल्या त्यागींना त्यांनी विचारलं, पण त्यांना काही चान्स मिळाला नाही. आणि 1975 साली दीक्षेचे भाव झाले. तर त्यांना विचारलं दीक्षेचं कारण काय आहे, तर त्यांनी सांगितलं वैद्यकीय शिक्षण घेतलं आणि अध्यात्माचं पण शिक्षण घेतलं, तर दोन्हीमध्ये शोध घेतला की मी कोण आहे. म्हणजेच निजजीवाचा शोध वैद्यकीय शिक्षणात मिळाला नाही. निजजीवत्वाच्या खऱ्या आत्मोत्थ सुखाचा शोध आगम ग्रंथातून मिळाल्यामुळे आणि त्याची प्राप्ती व अनुभव प्रत्यक्ष मिळत गेल्यामुळे, तसेच बाह्य जगतात खरे सुख नसण्याचे प्रत्ययास आल्यामुळे प्रचुर शुद्धात्मानुभवासाठी दिगंबर जिनदीक्षा ग्रहण करत आहे. हे वक्तव्य दीक्षाग्रहणाच्या वेळी प्रथम प्रवचनामध्ये स्वतः महाराजांनी सांगितले. तसेच या कारणाचा व अन्य कारण नसल्याचा नेहमी ते स्वमुखाने उल्लेख करीत असत.
मी कशासाठी घेतली दीक्षा? तर मला आत्मानुभूती घ्यायची. सगळ्यांनी माझ्या पाया पडावेत, मला मोठं करावं, उदो उदो करावं, याच्यासाठी नाही. आणि जर तसे भाव करून घेतली दीक्षा तर ती खरी दीक्षा नाही. म्हणून काय म्हणलं, पिंची कमंडलूचे मेरू पर्वता एवढे ढीग झालेत तरीसुद्धा आपण मोक्षाला का गेलो नाही? तर तेवढे मोठे ढीग झाले तरीसुद्धा आपण हा मी चिदानंद म्हणून स्वतःला जाणलं नाही. मग खूप वेळा आपण काय केलं की दीक्षा घेतली, खूप वेळा आपण काय केलं की सगळं काय काय करत राहिलो, परंतु न्यायिक स्वरूपाला जाणलं नाही. न्यायिक स्वरूपाला जाणलं नाही म्हणून आपलं हे जीवन सगळं काय चाललं आहे, वाया चाललं आहे. म्हणून मला माझ्या न्यायिक स्वरूपाचीच उपलब्धी करायची आहे. आणि न्यायिक स्वरूपाची उपलब्धी केली तरच मी मार्गस्थ होऊ शकतो. आणि न्यायिक स्वरूपाची उपलब्धी केली नाही तर मार्गस्थ होऊ शकत नाही. म्हणून आतमध्ये आपल्याला पेटून आपण उठायचं आहे की मला स्वतःच्या स्वरूपालाच जाणायचं आहे. आणि स्वरूपाला जाणलं तरच आपण हे सगळं दीक्षा भिक्षा सगळं सार्थक आहे. आणि स्वरूपाला जाणलं नाही तर आपल्याला काही उपयोग नाही. बघा की आता श्वेतांबर साहित्यात एक कथा येते. काय कथा येते की ती खूप सुंदर असते आणि तिचं मंत्रीपुत्राबरोबर विवाह होतो. आणि राजा तर कधी नर्तकीला प्रेमविवाह करण्यासाठी परवानगी देत नव्हता, परंतु हिचं भाग्य असं होतं की दिलं तिला. आणि मग ते लग्न झालं, सगळं झालं आणि थोड्याच दिवसामध्ये त्या पतीला काय झालं, वैराग्य झाला आणि तो दीक्षा घेऊन पण गेला. आणि ही आता काय करत होती, महालात राहायची आणि वाट बघत राहायची कधीतरी येतील ते, येणार का? पण नेमके एके दिवशी काय झालं, एक साधू तिच्या घराच्या दिशेने येताना दिसले. आणि दिसल्यानंतर ती काय म्हणते, ठीक आहे ते नाही आले तरी त्यांच्या संघातले आलेत म्हणजे त्यांची बातमी तरी कळेल. माणूस कशाच्या आशेवर जगतो, की त्यांची बातमी तरी कळेल ह्या आशेवर तिनं त्यांना ठेवून घेतलं. ठेवून घेतल्यानंतर ते साधू तिचं रूप पाहून प्रथमच काय झाले, मोही झाले आणि तिला आपले खोटे भाव प्रदर्शित केले. आणि प्रदर्शित केल्यानंतर ती काय म्हणते की तुम्ही मला रत्नकांबळ आणून द्या, मग मी तुमचा विचार करेन. म्हणजे कसं तरी फक्त टाळायचं आहे तिला. आणि आता साधूजवळ कुठली रत्नकांबळ असणार आहे का? आणि असं म्हटल्यावर त्यांनी चातुर्मास सोडून पळत पळत एका गावावरून दुसऱ्या गावावर असे पळत पळत गेले की तिथं कुठं फुकट रत्नकांबळ देतात तिथं गेले आणि रत्नकांबळ घेतली. आणि रत्नकांबळ घेतल्यानंतर ते आले परत. आणि आल्यानंतर त्यांनी लगेचच तिला हातात ती रत्नकांबळ दिली आणि तिच्याकडं आशेने बघतात आता ती आपल्याला आपलंसं करेल का. आणि ती काय करते, आण कात्री म्हणते दासीला, आणि आण दासीला कात्री म्हटल्यावर 4 तुकडे करते आणि ते 4 तुकडे 4 दासींच्या अंगावर फेकते आणि म्हणते तुमचे चिखलाने पाय भरलेत ना, पुसा. आणि त्याला इतकं वाईट वाटलं की मी ह्या कांबळीसाठी किती लांब पळत पळत गेलो, किती कष्ट केले आणि हे ह्यांना काय आता चिखल पुसायला द्यायला लागलेत. खूप त्याला वाईट वाटलं. मग ती तिथंच त्याला संबोधन करते त्या साधूला की तुम्हाला रत्नकांबळाचा उपयोग फक्त पाय पुसायला दिला, दुरुपयोग केला तर नको वाटायला लागलाय, आणि तुमचं संयमरूपी रत्न तुम्ही काय करायला लागलाय, ह्या विषय भोगासाठी तुम्ही वाया घालवायला लागलाय, आणि हे विषय भोगासाठी तुम्ही जे वाया घालवताय ते काय आहे, त्याच्याही पेक्षा चुकीचं आहे. आणि त्याला इतकं पश्चाताप झाला की तो चातुर्मास चालू होता, तिच्या तिथं राहायचं होता, तरीसुद्धा तो आचार्यांकडे जाऊन त्यांनी प्रायश्चित्त घेतलं आणि पश्चाताप केला. मग परत काही दिवसानंतर परत एक साधू येताना दिसला आणि तिनं बघितलं खरोखरच तिचे ते पूर्वाश्रमीचे पतीच होते. आणि मग ते तिथं आलेत म्हटल्यानंतर त्यांची काही नाही, वरसुद्धा नजर नाही, ते इतके स्वतःमध्ये होते की त्यांनी तिच्याकडं बघितलंसुद्धा नाही आहे, आपली आपली चर्या ते. आणि मग त्यांना आचार्यांनी परत संघात आल्यावर पुढं जाऊन त्यांचा आदर सत्कार केला. आणि हे बघून एका साधूंनी काय विचार केला, आपण पण तिथं जाऊन राहू आणि आपल्याला पण आचार्य काय करतील, स्वागत करतील. आणि ते पण गेले गेले तर वास्तविक ते पण मोहित झाले. आणि मोहित झाले तर त्यांचं कुठलं सत्कार करायला बाजूला, उलट त्यांना दंडच दिला. म्हणजे आता लक्षात घ्यायचं आहे, आपण अनादिकालापासून ह्या 5 इंद्रियांच्या विषयभोगासाठी किती धडपडतोय. खायचं प्यायचं मौज मजा करायचं, तर मला हे काहीच नकोत, मला फक्त ज्ञानदर्शन स्वरूपाचीच रुची करायची आहे. आणि असं ज्ञानदर्शन स्वरूपाची रुची केली तर बाहेरची माझी खोटी रुची काय झाली, सहजच संपली. म्हणून एक आपला आत्माच आपल्याला प्रिय आहे, तो सोडून मला दुसरं कोणी प्रिय नाही. म्हणून आपल्याला इतकं आत्म्याचं बहुमान आला तर विकल्पाच्या भूमिकेत आपण बाहेर लौकिक लोक वागतात तसं वागणार नाही. कारण जितकं आपण ड्रेस वगैरे घालतो तितकं नपुसक वेदाचा बंद होतो. ते सोलापूरवरनं पुस्तक मागवून घ्यायला पाहिजे, धनश्रीने दाखवलं होतं की त्यात त्यांनी लिहिलं होतं की जर ड्रेस घातला तर काय होतं, नपुसक वेदाचा बंद होतो. नपुसक म्हणजे स्त्री पण राहिला नाही आणि पुरुष पण. आणि साड्या नसतील तर मी देते, घेऊन जायचे, पांढरी साडी नेसायची, दुसरी पण नाही आता. म्हणजे आपल्याला इतकं वैराग्य व्हायला पाहिजे की आपण अनादिकालापासून असले हौसमौस केली, सगळं केलं, पण त्यात काही आनंद मिळाला नाही. आणि जितकं आपण बी सिम्पल बी सॅम्पल, जितकं साधी राहणी आणि उच्च विचारसरणी करतो तर तितकं आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. म्हणून आपल्याला इतकं धर्माचं प्रेम पाहिजे की मी धर्म सोडून दुसरं काहीच करणार नाही. धर्मबिना कोई नाही आपना, धर्म सोडून दुसरं काही आपलं नाही. म्हणून सत्यघोषची काल गोष्ट काय सांगितली, त्या सत्यघोषने त्या व्यापाऱ्याचे 5 रत्न हडप करायचा विचार केला आणि तो त्या <clears throat> सत्यघोषला मागायला गेला तर तुझी माझी ओळखच नाही म्हणून सांगितलं. आणि त्या बिचाऱ्या व्यापाऱ्याने तर त्याला भेट म्हणून एक रत्न दिलं होतं आणि त्याला ते खूप आवडलं होतं. आणि आता ह्याचे स्वतःचे 5 दे म्हटलं तर तो म्हणतो तुझी माझी ओळख नाही. आणि असं म्हटल्यावर तो रोज राणीच्या महालासमोर जाऊन काय म्हणायचा, माझे सत्यघोषने 5 रत्न हडप केले. दुसरं काही बोलायचं नाही तो. आणि सगळ्या गावात त्याला वेडं ठरवलं. पण राणी म्हणते की हा एवढंच वाक्य बोलतोय म्हणजे ह्यात काहीतरी सत्य असेल, तथ्य असेल. म्हणून तिनं काय केलं की त्या सत्यघोषला जुगार खेळायला बोलवलं. आणि द्यूत खेळायला बोलवल्यानंतर त्यात तो हरला. त्याचे मग चाकू, जानवं वगैरे अशा विशिष्ट वस्तू आहेत ते सगळ्या घेतल्या आणि घरी पाठवलं की सत्यघोषचे प्राण धोक्यात आहेत, तुम्ही ते 5 रत्न पटकन द्या. आणि त्या बायकोला खरंच वाटलं आणि तिनं पटकन ते काढून दिले. आणि दिल्यानंतर ते घेऊन आलं. घेऊन आलं की राजाला कळलं की सत्यघोषने काय केलं आहे, आपल्याला फसवलं आहे आणि त्या व्यापाऱ्याला पण फसवलं. आणि मग शेवटी त्याला 3 शिक्षा दिल्या. कोणत्या 3 दिल्या?
एक शेर शेण खायचं, नंतर
शेण खायचं. तीन पैलवानाच्या तीन बुक्या.
पहिलवान मार्केट.
पैलवानाच्या 3 बुक्क्या खायच्या आणि तिसरी शिक्षा गाव सोडून जायचं. सोपी कोणती होती?
गावसर.
गाव सोडून जायची सोपी होती, आपल्याला तर कळतंय. पण त्याला वाटलं शेण सोपं आहे म्हणून तो शेण खायला बसला, त्याला काही जाईना. परत त्यांनी म्हटलं की जाऊ देत, बुक्क्या खाऊन तरी आपलं होईल शिक्षा पूर्ण. तर पहिल्या बुक्कीतच मेला. आणि अनेक वेळा काय झालं आता, तो राजा जिथं असेल, मुनी अवस्थेत असेल, तिथं हा यायचा साप वगैरे होऊन किंवा काय कसं काय त्यांचे त्यांचे असतील तर ते पर्याय, आणि यायचा आणि ते दंश करायचा. आणि दंश केला की तो राजाचा जीव मरायचा. आणि एकदा तर तो अजगर होऊन गुफेमध्ये मुनींच्याच गेलाय आणि मुनींच्या गुफेत गेल्यावर मुनी बाहेर दोन आरिकांना उपदेश देत असतात आणि ते देऊन आत आले आणि त्या अजगराने त्यांना गिळायला सुरुवात केली आणि एकदम त्या मुनींच्या तोंडातनं अरिहंत, आणि तो आवाज ऐकून त्या दोन आरिका निघालेल्या होत्या, त्या परत आल्या आणि त्या गुफेत आल्या तर त्या अजगराने त्या दोघींना पण गिळून टाकलं. म्हणजे कसं असतं, एकत्र काय येतो, पूर्वीचं प्रेम फेडायला किंवा वैर फेडायला.
प्रेम किंवा द्वेष. द्वेष.
म्हणून आम्हाला कुणाशी प्रेम पण नको आणि कुणाशी द्वेष पण नको. आपल्याला काय वाटतं, सारखं मला हे चांगलं बोलतात, हे चांगलं बोलत नाहीत, दोन्ही पण माझा स्वभाव नाही. माझा स्वभाव काय आहे, जाणणं जाणणं आहे. आणि असं आपण आपल्या जाणणं जाणणं स्वभावाला जाणू लागलो तर आपली सगळी दुर्दशा संपली. म्हणून काय सांगितलं आता प्रवचन सारामध्ये, टंकोत्कीर्ण टाकीचे घाव घालून मूर्ती तयार केलेली असते, तिला पटकन मिटून टाकायचं म्हटलं तर शक्य नाही. तसा आमचा ज्ञानदर्शन स्वभाव पण कसा आहे, टंकोत्कीर्ण आहे. आणि त्या ज्ञानदर्शन स्वभावाला आम्ही जाणलं तर आम्हाला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. दुःख आहे. मग संस्कार काय करायचे मी जाणणार आहे. म्हणून काल काय सांगितलं होतं, स्वभाव नाही आणि अस्वभाव नाही. स्वभाव नाही आल्याने संस्कार करण्याची गरज नाही. गुलाबाचा काटा इतका टोकेरी असतो की त्याला कुठल्या फॅक्टरीत घालून टोकदार केलेलं नसतं. मग तसं आपल्या ज्ञानदर्शन स्वभावाला कुठल्या फॅक्टरीत घालून ज्ञानदर्शन केलं आहे का? हा झाला स्वभाव नाही. आणि अस्वभाव नाही आणि काय सांगितलं, संस्कार करण्याची गरज आहे. मग तिथं ज्ञानदर्शन स्वरूपाचे पर्याय रागद्वेष करतो ना आपण, म्हणून ज्ञानदर्शन स्वरूपाचे संस्कार करण्याची गरज आहे. मग ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणून आपण जर हे आतले संस्कार केले तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. म्हणून अस्वभाव नाही सांगतो काय, संस्कार करण्याची गरज आहे. म्हणून आपण सारखं स्वभावाला जाणण्याचे संस्कार केले तर आपली सगळी दुर्दशा संपली.
अस्वभाव नाही म्हणजे विभाव नाही म्हणायचं का?
आ
अस्वभाव नाही म्हणजे विभाव नाही.
नाही नाही, पर्याय पर्याय.
स्वभाव नयाने संस्कार करण्याची गरज नाही म्हणजे ज्ञानदर्शन त्रिकाली ध्रुव स्वभाव, आणि अस्वभाव नाही म्हणजे पर्यायामध्ये जे विकारी भाव चाललेत तर त्याला संस्कार करण्याची गरज आहे. विभाव म्हटलं तरी चालतंय की, पण विभावाच्या अवस्थेत मी ज्ञानदर्शन स्वरूपी आहे असं आपण जर अनुभूती घेतली तर संस्कार करण्याची गरज आहे. म्हणून आपल्याला हे संस्कार केले आपण तर आपल्याला बाहेरची रुची राहणार नाही. सगळे शिकतात, जॉब करतात, मला पण तसं शिकलं पाहिजे, काहीतरी दुकानदारी केली पाहिजे, काही नाही. मी फक्त माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणणार आणि मी माझ्या अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होणार. असं जर आपण आपल्या ज्ञानदर्शन स्वरूपाची रुची केली तर मला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि ज्ञानदर्शन स्वरूपाची रुची केली नाही तर मला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. म्हणून इतकं आतमध्ये आपण स्वतःमध्ये केंद्रीभूत व्हायचं आहे की त्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं तर आपल्याला बाहेरच्या कोणत्याच विभावाची गरज नाही. म्हणून भजनात काय म्हटलं? प्रभु मैं न्यायक रूप केवल जानन हारा रे, सहज रूप ध्रुवधाम शाश्वत सुख भंडारा रे. मैं त्रिकाल नहीं पर का स्वामी, सदा भिन्न चेतन जगनामी, कर्ता भोक्ता नहीं आज प्रत्यक्ष निहारा रे. प्रभु मैं न्यायक रूप केवल जानन हारा रे. तर प्रभू मैं न्यायक रूप, प्रभू भू होणे पण आणि असणे पण अर्थ आहे. तर मी असणे अर्थ घ्यायचा आहे, माझा ध्रुव स्वभाव आहे. प्रभू मैं न्यायक रूप, मी न्यायक रूपच आहे आणि असा माझा ज्ञान स्वभाव माझ्यामध्ये सदैव आहे. प्रभू मैं न्यायक रूप केवल जानन हारा रे, मी फक्त जाणणार आहे.
केवळ.
आणि सहज रूप ध्रुवधाम, माझं कसं आहे, सहज रूप ध्रुवधाम. माझं घर कुठे आहे, धाम म्हणजे घर, ध्रुव स्वभाव माझा धाम आहे आणि मी सुखाचा भांडार आहे. आणि मी पराचा करता पण नाही आणि भोगता पण नाही. आपल्याला वाटतं मी मुलांना सांभाळलं, मी मोठं केलं, मी चांगलं केलं किंवा मी साधूला सांभाळलं, म्हणजे कुणाचे कोणाचे आपण कर्तृत्वाचे भाव घेत असतो. मी फक्त जाणणार आहे हे जर समजलं तर मी जाणणं सोडून दुसरं काहीच करणारा नाही. म्हणून करता भोगता नाही आज प्रत्यक्ष निहारा रे, असं मी प्रत्यक्ष अनुभूती घेतली. आणि अशा आपल्या सहज स्वभावाला जाणलं तर आपण ह्या सगळ्या दुःखाच्या संकटातून सुटू शकतो. म्हणून सारखं आपण आतमध्ये स्वरूपाचं वेदन करायचं आणि स्वरूपाचं वेदन केलं तर बाहेरची खोटी रुची आपली काय झाली, संपली.